पोलीस स्टेशन अंतर्गत भांडेवाडी आहे, तिथे स्वागत अ, नगर आहे. त्यामध्ये मृतक अ, मोहन उर्फ बबलू मिश्रा आणि आरोपी अभिषेक कांबळे हे दोघंही एकाच एरियात राहतात. दोघांची मित्रता होती. जे इतर आरोपी आहेत तेही एकमेकांना ओळखतात. दुसरा आरोपी फैजान शेख आहे, तो पण मित्र होता, त्यांच्याशी मैत्री होती. काल त्यांचा अचानक अ, वाद झाला आणि शिवीगाळ झाली. शिवीगाळ दिली त्यांनी, मृतकने आई बहिणीची शिवी दिली म्हणून आरोपीनं रागाच्या भरात त्याच्यावर शस्त्रांनी वार करून त्याला मारलं. एक नंबर आरोपी जो अभिषेक कांबळे आहे त्याच्यावर तीनशे सव्वीसचा गुन्हा कळमना पोलीस स्टेशनला आहे दोन हजार चोवीसच्या आणि त्यामध्ये तो बॉन्डमध्ये आहे, त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन झालेली आहे. आणि दोन हजार एकवीसचा गुन्हा कळमना पारडी पोलीस स्टेशनला होता, ते पण तीनशे सव्वीसचा गुन्हा होता. त्याच्यावर आता तो एक वर्षापासून पुणे इथं राहत होता, तिथं कंपनीत काम करत होता. सध्या कंपनीला ब्रेक होता म्हणून तो इथं आलेला होता. एक महिन्यापूर्वी तेरा एप्रिलला आलेला होता आणि इथं सध्या राहत होता. काल ही घटना जवळपास साडेआठ नऊची आहे. लगेच आम्ही घटनास्थळी पोहोचलो आणि चारही आरोपींना आम्ही लगेच अर्धा तासात एक तासात ताब्यात घेऊन त्यांना इंट्रॉगेट केलं आणि एका तासात उघडायला लागला. आणि याच्यात चार आरोपी आहे. मुख्य आरोपी अभिषेक कांबळे आहे, वय चोवीस वर्ष आहे. दुसरा फैयुद्दीन शेख आहे, अठ्ठावीस वर्ष. तिसरा आरोपी राजकुमार इंद्रमणी अं, तंती आहे, एकोणसाठ वर्ष. चौथा आरोपी चंद्रशेखर राजकुमार तंती आहे, त्याची वय जवळपास तीस वर्ष आहे. चारही आरोपी अटक केले आहे आपण. हत्येचे मुख्य कारण आहे की ते एकाच एरियात राहत होते, एकमेकांना ओळखत होते आणि अं, मृतक हा त्याला टॉन्ट मारत होता की तू पुण्याला होता, काय करत होता, किती पैसे कमवले. आणि याच याच्यावरून त्यांची बाचाबाची झाली आणि मृतकने त्याला आई बहिणीच्या घाण शिव्या दिल्या. आई बहिणीच्या शिव्या दिल्या म्हणून हे राग धरून आरोपीने त्याला शस्त्राने वार करून मारलं.